कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाची बॉक्सिंग रिंग आणि हॉल उभारण्यासाठी तसंच खेळाडूंना खेळासाठी लागणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, असं आश्वासन खासदार dhananjay mahadik यांनी दिलं. त्यासाठी Kolhapur सिटी अॅमेच्युअर बॉक्सिंग असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी पाठपुरावा करावा, असंही खासदार mahadik यांनी सांगितलं. खासदार क्रीडा महोत्सवाअंतर्गत घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय बॉक्सिंग क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सांसद खेल महोत्सवाअंतर्गत कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या प्रांगणात जिल्हास्तरीय शालेय बॉक्सिंग स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत Kolhapur, चंदगड, आजरा, गडहिंग्लज, गारगोटी, कागल, मुरगुड या परिसरातील सुमारे 140 खेळाडू सहभागी झाले होते. स्पर्धेचं उद्घाटन खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते करण्यात आलं. Kolhapur सिटी अॅमेच्युअर बॉक्सिंग असोसिएशनच्या वतीने या स्पर्धा घेण्यात आल्या. बॉक्सिंग स्पर्धेत राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर उत्कृष्ट कामगिरी केलेल्या आणि या खेळात प्रावीण्य मिळवून शासकीय सेवेत भरती झालेल्या खेळाडूंचा खासदार mahadik यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Kolhapur सिटी अॅमेच्युअर बॉक्सिंग असोसिएशनकडे 1000 मुलं प्रशिक्षण घेत आहेत. त्यातील अनेक खेळाडूंनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर यश मिळवलंय. चांगले खेळाडू घडवण्यासाठी Kolhapur शहरात चांगली बॉक्सिंग रिंग आणि हॉल उभारणं गरजेचं आहे, अशी मागणी मनोज घाटगे आणि उमेश पाटील यांनी केली. तर मुलांच्या क्रीडागुणांना वाव मिळावा या उद्देशानं कोल्हापुरात पहिल्यांदाच सांसद खेल महोत्सवाअंतर्गत जिल्हास्तरीय शालेय बॉक्सिंग स्पर्धा घेण्यात येत असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. कोल्हापुरातील उदयोन्मुख खेळाडूंना आंतरराष्ट्रीय दर्जाची बॉक्सिंग रिंग आणि हॉलसह विविध सुविधा उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करू, तसंच आंतरराष्ट्रीय प्रशिक्षकांकडून त्यांना बॉक्सिंगचे धडे देण्यासाठीही पुढाकार घेऊ, अशी ग्वाही खासदार mahadik यांनी दिली. 12, 14, 17 आणि 19 वर्षाखालील 4 गटात अत्यंत चुरशीनं बॉक्सिंग स्पर्धा पार पडल्या. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ Channel B व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते झाला. विजेत्या खेळाडूंना चषक आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेचं नियोजन Kolhapur सिटी अॅमेच्युअर बॉक्सिंग असोसिएशनच्या सचिव आरती कामटे आणि मनोहर घाटगे यांनी केलं. पंच म्हणून प्रशांत मोठे, महादेव कदम, गौरव जाधव, स्तवन सोरटे, यशवंत हिरूर, भरत सलगरे, सम्राट फराकटे यांनी काम पाहिलं.